भारतीय जनता पक्षाच्या वतीनं Kolhapur शहरात ठिकठिकाणी मोफत जनयोजना शिबिर घेण्यात येते. नागरिकांची Aadhaar card, PAN card, ration card update करण्यासाठी शिबिरात नोंदणी केली जाते. तसंच नवमतदारांचीही नोंदणी या शिबिराद्वारे केली जाते. साळोखे नगर आणि कळंबा फिल्टर हाऊस या ठिकाणी ही शिबिरं पार पडली.
भाजपच्यावतीनं कोल्हापुरातील साळोखे नगरमध्ये मोफत जनयोजना शिबिर घेण्यात आलं. शिबिराला प्रभागातील नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर झालं. मंगळवार पेठ मंडल उपाध्यक्ष अभय तेंडुलकर आणि स्वराज महिला मंच अध्यक्षा डॉक्टर नेहा तेंडुलकर यांनी शिबिराचं आयोजन केलं होतं. शिबिरामध्ये Aadhaar card update, ration card digital करून देण्याबरोबर मतदान नोंदणी आणि पॅन कार्ड अपडेट करण्याची प्रक्रिया झाली. भाजपचे महानगर अध्यक्ष विजय जाधव यांच्या हस्ते आणि महेश जाधव, बाबा वाघापूरकर, माजी नगरसेवक विजयसिंह खाडे पाटील, सुधीर राणे, विनय खोपडे यांच्या उपस्थितीत शिबिराला सुरुवात झाली. शिबिरासाठी संग्राम यादव, सोमनाथ देसाई, दत्तात्रय केळुसकर, वैष्णवी कारेकर, मिलिंद वाडकर, महेश तिवले, सचिन कांबळे, निलेश भिसे, विजय माने, गजानन mahadik, राजेंद्र भिलारी, पंडित पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. दरम्यान कळंबा फिल्टर हाऊस आणि शासकीय मध्यवर्ती कारागृह प्रभागात शिबिर घेण्यात आलं. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल कामत यांच्या पुढाकारानं बाबुराव रेडेकर हॉलमध्ये झालेल्या शिबिराला प्रदेश कार्यकारिणी सदस्य राहुल चिकोडे यांच्या हस्ते सुरुवात झाली. शिबिराचं आयोजन अनिल कामत आणि राज नरके यांनी केलं. यावेळी Aadhaar card update, PAN card दुरुस्ती आणि नवमतदान नोंदणी तसंच डिजिटल रेशन कार्ड नोंदणी करण्यात आली. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी आप्पा लाड, अभय तेंडुलकर, वैदही कामत, जारा मुल्ला, समृद्धी जाधव, निर्मला थापा, अश्विनी वासकर, विनय खोपडे, राजेश कोगनुळकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.